शुभ मंगल सावधान, शुभ मंगल सावधान, शुभ मंगल सावधान, शुभ मंगल सावधान. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धि गुरुतौ चिंतामणि लेण्याद्री गिरिजात्मजं सुवरदं विघ्नेश्वरं गोचरं ग्रामो रांजन संस्थितो गणपती कुर्या सदा मंगलो. शुभ मंगल सावधान, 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 सावधान, शुभ मंगल सावधान, शुभ मंगल सावधान, शुभ मंगल सावधान, सावधान, शुभ मंगल सावधान, शुभ मंगल सावधान. हर घाला, हर घाला, हर.
या ठिकाणी लग्न सोहळा पार पडलेला आहे. आता यानंतर नाव घेण्याचा कार्यक्रम असतो बरं का. लेडीज फर्स्ट म्हणून मी नाव घेते, नंतर आमचे हे नाव घेतील. देवळीत देवळी देवळीत होती खिसणी बरं का. देवळीत देवळी देवळीत होती खिसणी. होय हो, तुमचं नाव काय? हा, काय नाव आहे? काय नाव? आप काय नाव आहे? अमित. बरं झालं हे मग जुळला, कारण माझ्या पहिल्या बी नवऱ्याचं नाव अमितच होत.
काय योगायोग जुळलाय पहा. घेते ना बरं, वाईट वाटत घेऊ नका. मला फक्त लग्नाची सवय, नांदायची सवय नाही. फक्त लग्नाचा नाद आहे. गणपतीपासून 7-8 लग्न केले मी, पण नांदली कुठंच नाही मावशी. घेते ऐका. देवळीत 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 होती खिसणी, देवळीत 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 होती खिसणी. आमचे अमितराव बसले संडासला, डुकरानं दिली ढोसणी. घ्या नाव घ्या. अष्टपुत्र सौभाग्यवती भाऊ.
मंडळी, घ्यायचं का नाव? खरंच ऐका. सासू माझी आईस पैस, सासू माझी आईस पैस, माधुरी माझी गवळ्याची म्हैस.
काय म्हटले? माधुरी माझी गवळ्याची. खरं सांगा मावशी, कोणी माझ्या आईसारखं, कोणी बहिणीसारखं, कोणी वडिलासारखं, भावासारखं. खरं सांगा, म्हशीसारखं दिसते का हो मी? म्हशीसारखं कोण म्हणलं रे हो? कर कर चड्डी, तुझ्या रानात काय चरावल ती वर खुशाल म्हणतोय. हा, खरं सांगा कसे दिसते मी? अध्यक्ष कुठे गेले? अध्यक्ष कसे दिसते? दिसते का नाही ओमेनिकर? दिसते का नाही मारुतीकर? दिसते का नाही MG Hector? आणि हे बघा ना आमचा बिना टालीचा ट्रॅक्टर. मलाच म्हैस म्हणतात, पण काळजी करणार आता यांच्यापेक्षा वर चढ नाव घेते. ऐका काय म्हटले मला? गवळ्याची. आला आला रुकवत रुकवतात होता पेढा, आला आला रुकवत रुकवतात होता पेढा. मी गवळ्याची म्हैस तर आमच्या अमितराव पाकलीचा. आता देवाचं नाव घेते बरं का, देवाचा कार्यक्रम, देवाचं नाव घेते. घेऊ ना, घेते ऐका.
आधी केली बारशी पैठण केलं गेल्या वर्षी. आधी केली बारशी पैठण केलं गेल्या वर्षी. पैठणात पाहिली नाथ महाराजांची कावड, मग लागली पंढरीची आवड. पंढरीत पाहिला विठ्ठल रुक्मिणीचा जोडा, मग पाहिला पालखीचा वडा. पालखीच्या वड्यात नसतो ज्ञानोबरायचा घोडा, ज्ञानोबरायच्या घोड्याला घुंगराची हलकी, मग पाहिले मुक्ताबाईची पालखी, मुक्ताबाईच्या पालखी नाव मोत्याचा तुरा, मग पाहिला गोपाळपुरा, गोपाळपुऱ्यात पाहिला जनाबाईचा खेळ, मग झाली आळंदीला जायची वेळ, आळंदीचा सोहळा खास, देव आले आसपास, साधू संताची केली सेवा, मग गेले महादेवा, महादेवात व्हायला बळी, मग झाली जगन्नाथ जायची पाळी, जगन्नाथ मध्ये घेतली माळ, मग झाली घरी जायची वेळ, घरी न्यायला घेतली भेळ, भेळमध्ये होता लसूण. बरं का केरभरी, ओ कॅडबरी, भेळमध्ये होता लसूण. आणि आमच्या अमितरावांचं नाव घेते बाथरूम मध्ये बसून. हळदुली वाटून वाटीला पाटा, अव हळदुली वाटून वाटीला पाटा, आणि अवगुणाचा नवरा हळदोली उठा. लग्न झालं आणि लग्न झाल्याच्या नंतर मुलगी सासरी नांदायला निघते. आणि ज्यावेळी ती मुलगी सासरी नांदायला निघते त्यावेळी त्या मुलीला वाट लावण्याकरता गावातील सर्व लहान थोर मंडळी एकत्रित येतात आणि तिला वाट लावतात. दादांनो, अगदी 4-5 वर्षाच्या लहान लेकरांपासून ते 80-90 वर्षाच्या आजी आजोबांपर्यंत मुलीला वाट लावण्याकरता सर्व गाव त्या लग्न मंडपामध्ये जमतो. मुलगी गरीबाची असू द्या नाही तर श्रीमंताची असू द्या, तिथं काही भेदभाव नसतो. त्या मुलीला वाट लावण्याकरता सर्व गाव एकत्रित येत होतं. मुलगी सासरली जायला निघते त्यावेळी आपल्या आईकडे पाहते, आपल्या बापाकडे पाहते आणि हंबरडा फोडून रडायला सुरुवात करते. पोरगी आईच्या गळ्याला पडते, बापाच्या गळ्याला पडते आणि टाहो पडून रडायला सुरुवात करते. पाहता पाहता आईच्या डोळ्यामध्ये पाणी येते.